CHANDUR BAJAR तालुक्यात मंगळवारी व बुधवारी रात्री झालेल्या वादळासह 169 रब्बी गहू, कांदा, केळीसह फळपीक व भाजीपाला पिकाचे 17,000 हेक्टरमध्ये नुकसान झाल्याचा तसेच या नैसर्गिक आपत्तीत 540 घरांचे नुकसान झाल्याचा तालुका प्रशासनाने जिल्हा प्रशासनाकडे पाठविला आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक नुकसान चांदूर बाजार तालुक्यात झाले आहे. या नुकसानीची पाहणी करण्याकरिता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेती व घरांची पाहणी केली व संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने नुकसानीचे सर्वेक्षण करून अंतिम अहवाल पाठविण्याचे तसेच घरांच्या नुकसानीचे अनुदान त्वरित देण्याचे निर्देश दिले. या भेटीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी ईद निमित्त मुस्लिम कुटुंबांना गोड पदार्थाचा बॉक्स दिला व ईदच्या शुभेच्छा देऊन आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. गेल्या 2 दिवसात तालुक्यात झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचे 17,000 हेक्टरमधील रब्बी व फळ पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. यात शिरसगाव बंड, जमापूर, इमामपूर, चांदूर बाजार, जवळा, अब्दलपूर, घाटलाडकी, तळवेल, ब्रह्मानपूर यासह अनेक गावातील 540 घरांचे नुकसान झाले. यात 85 कुटुंबातील 225 व्यक्तींना स्थलांतरित करण्यात आले. जिल्ह्यात सर्वाधिक नुकसानीची झळ चांदूर बाजार तालुक्याला पोहोचल्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी गुरुवारी सकाळी 10:30 वाजता तालुक्यातील नुकसानग्रस्त शेती व घरांना भेटी दिल्या व शेतकऱ्यांच्या व घरांच्या नुकसानीची पाहणी केली. शिरसगाव बंड व जमापूर येथे सर्वाधिक घरांचे नुकसान झाले. वादळी पावसामुळे अनेक घरांची पत्रे उडून घरे आणि संसार उघड्यावर पडलेत. जिल्हाधिकाऱ्यांनी त्या कुटुंबाची भेट घेतली. लोकांचे म्हणणे ऐकून घेऊन समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचे सांत्वन करून लवकरात लवकर शासकीय मदत देण्याचे आश्वासन दिले. जमापूर येथील भटक्या विमुक्त वसाहतीमध्ये जाऊन तेथील पाहणी केली. त्या अनुषंगाने महावितरण, बांधकाम विभाग आणि गटविकास अधिकारी यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या.
प्रशासन सर्व इलेक्शनमध्ये लागलेलं आहे. आता माझ्यासारख्यांना असं आम्ही गरीब कास्तकार आहे आणि आम्ही करावं कसं? आता आत्महत्या केल्याशिवाय जाणून घेणार नाही किंवा जमणारच नाही आणि पर्यायी नाही आहे. कारण आमचे जे काही आम्ही व्याजानं इकून तिकून पैसे आणून लावलेले आहे, पण आता त्याचे पैसे द्यावं कसे हेही सुचत नाही. तर त्यासाठी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय जमणार नाही.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवडे.